नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे गावरान कांद्याच्या अठ्ठावन्न हजार चारशे एकोणसत्तर आणि लाल कांद्याच्या बत्तीस हजार पाचशे नव्वद कांदा गोण्यांची एकूण आवक ही दाखल झालेली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा सातशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे गावरान कांदे चारशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा गावरान कांदा दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहमदनगर येथे विकला गेलेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे चारशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला एकशे पन्नास रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.